स्पंदन या मालेमध्ये आपलाच एक युवा मित्र आर्यन राठोड याच्या स्वलिखित कविता. तेव्हा ऐकूयात युवा स्पंदन.
नमस्कार श्रोते हो, माझं नाव आर्यन प्रकाश राठोड. मी आज तुमच्यासमोर माझ्या स्वलिखित कविता सादर करणार आहे. कवितेला लिहित असताना मला माझ्या आईवडिलांची आठवण यायची. माझं राहणीमान वगैरे असो, माझे लाड असो, माझे काही इच्छा असो किंवा माझे काही स्वप्न असो, जे ज्यांनी मला पूर्ण केले आणि तशाच आधारित मला आईवडिलांची आठवण यायची आणि आठवण करिता करता मी ती कविता लिहिली, ती तुमच्यासमोर सादर करतो. आई माझी सुखाचा सागर, वडील ही माझे दैवत. आई माझी सुखाचा सागर, वडील ही माझे दैवत. हसत खेळत लहानाचे मोठे केले, राहून स्वत दुखात स्वप्न माझे पुरे केले. कसे विसरू मी ते बोल जे त्यांनी मला शिकवले, विसरता विसरणार नाही उपकार त्यांचे केलेले. आई माझी सुखाचा सागर, वडील ही माझे दैवत. वडिलांच्या हातात दोरी आणि ती कुऱ्हाडी, आईच्या डोक्यावरती भाकरीची टोपली. कधी मिळेल त्यांना सुट्टी, करतील आराम ते घरी, धरलेला त्यांनी उपवास सोडतील ते आनंदात. आई माझी सुखाचा सागर, वडील ही माझे दैवत. आई माझी उन्हातानात करती काम, वडील माझे सावकाराच्या हातात गुलाम. कधी होईल त्यातून मुक्त, घरी बसून राही सुखात, घरी करतील ते सण, खातील ते आनंदात. आई माझी सुखाचा सागर, वडील ही माझे दैवत. आई माझी सुखाचा सागर, वडील ही माझे दैवत. धन्यवाद.
मित्रांनो, युवा स्पंदन या मालेत आत्ताच आपण ऐकल्यात आर्यन राठोड या आपल्या युवा मित्राच्या स्वलिखित कविता. आर्यन याला त्यांनी गायलेल्या या कवितांबद्दल त्याच्या कॉलेजमध्ये दोन वेळा बक्षीस देखील मिळालेले आहेत.